Vasai विधानसभेच्या आमदार सौ स्नेहाताई दुबे पंडित यांच्या शुभ हस्ते वसई पूर्व रेल्वे एव्हरशाईन सिटी राऊंड बस सेवेचा शुभारंभ संपन्न. वसईकरांसाठी महत्त्वाची आणि अत्यंत उपयुक्त अशी वसई रेल्वे स्टेशन पूर्व ते एव्हरशाईन सिटी राऊंड बस सेवा आज अधिकृतपणे सुरू करण्यात आली. या नव्या मार्गाचा शुभारंभ सकाळी 10 वाजता एव्हरशाईन लास्ट स्टॉप येथे माननीय आमदार सौ स्नेहाताई दुबे पंडित यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. यामुळे वसईतील नागरिकांसाठी दैनंदिन प्रवास अधिक सुलभ, आरामदायी व वेळ बचतीचा ठरणार असून शहरातील प्रमुख ठिकाणांना जोडणारा हा नवा मार्ग आजपासून नियमित सेवा देऊ लागला आहे. नवीन बस मार्ग. प्रमुख थांबे: वसई रेल्वे स्थानक, MSCB, Indian oil pump, Mithaghar, Vasant Nagari gate, Vasant Nagari circle, Dreamland hotel, Achole स्मशानभूमी, VVMC water supply office, Sai heights, Ambedkar Nagar gate number 2, Achole police चौकी, वसंतराव नाईक चौक, एव्हरशाईन पोलीस चौकी, शक्तिधाम मंदिर, carnival multiplex, JB Ludhani school, Evershine city gate. वसईकरांना आरामदायी सार्वजनिक वाहतुकीचा नवा पर्याय उपलब्ध करून देण्यासाठी हा उपक्रम राबविण्यात आला असून उपस्थित नागरिकांनी या सेवेला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
अनेक महिन्यांपासून एव्हरशाईन वसंतनगरीतल्या रहिवाशांची मागणी होती की इथे एक राऊंड ट्रिप अशी एक रूटवरती बस चालू करावी. वसई स्टेशन ईस्टपासून, नवघर माणिकपूरचा जो पूर्वेचा बस स्टेशन आहे तिथपासून ते एव्हरशाईनपर्यंतची अशी बस सेवा असणार आहे. नवघर ईस्टपासून वसंतनगरी सर्कल, वसंतनगरी सर्कलपासून ड्रीमलँड, ड्रीमलँडपासून स्मशानभूमी, आचोळे police station, Evershine last stop, त्यानंतर carnival theatre, JB Ludhani school, Evershine stop आणि पुन्हा वसई स्टेशन ईस्ट असा हा रिंग रोड राऊंड ट्रिपची ही रूट असणार आहे. आणि त्यामुळे संपूर्ण वसंतनगरी आणि एव्हरशाईनमधल्या नागरिकांना वसई स्टेशनपर्यंत जाण्याची सुविधा उपलब्ध होणार आहे. त्यांच्याकडे आतापर्यंत रिक्षा सोडून पर्याय उपलब्ध नव्हता. आता त्यांना एक वाहतुकीचा एक नवीन पर्याय उपलब्ध होणार आहे. सकाळी 6 ते 10 वाजेपर्यंत अर्ध्या अर्ध्या तासाच्या फ्रिक्वेन्सीने ह्या बसेस चालणार आणि संध्याकाळी 6 ते 11, 11:30 वाजेपर्यंत. आणि मधला जो दुपारचा वेळ आहे त्यावेळेला जॉबला जाणारी लोक इतकं प्रमाण नसतं त्यांचं. ज्यांना नोकरीवर जायचं ते सकाळी निघतात आणि संध्याकाळी परत येतात. त्यामुळे सकाळ आणि संध्याकाळच्या वेळेला फ्रिक्वेन्सी अर्ध्या अर्ध्या तासाची असणार आहे आणि मधला जो दुपारचा वेळ आहे त्याच्यामध्ये एक एक तासाची फ्रिक्वेन्सी असणार.